तो खूप उड्या मारतो, खूप उड्या मारतो आणि इकडे तिकडे सारखा पळत असतो आणि सगळ्यांची खोड काढतो, म्हणून तो मस्तीखोर. गेल्या शेड्यूलला चार दिवस आंघोळ नव्हती केली. तो फंबल मारल्यावर असं करतो, अ, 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 अ.
सतत कोण झोपतं आपल्या सेटवर?
सतत झोपतं म्हणजे all over common answer Shivani Pawar.
Hello, hi, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. मज्जा पोल खोल या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. ज्याचं कमेंट सेक्शन शिव्यांनी भरलंय असा सागर म्हणजे सत्यजित माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी खूप बरा आहे, तुम्ही कसे आहात?
मी खूप मस्त आहे आणि आम्ही त्याच्यासोबत मज्जा पोलखोल हा गेम खेळणार आहोत. बघूया किती पोलखोल करतोयस तू आज.
अ, सगळ्यांचीच करणार आहे.
<laughs> ओके, स्टार्टिंगच आपण हुबलाकने करूया. हुबलाक कोण आहे आपल्या सेटवर?
हुबलाक अ, ओम पानसकर.
का रे?
<laughs> त्याचं वागणंच तसं आहे.
हम्म.
आता हुबलाकचा अर्थ मग अशी त्याने सांगितलं, सेम टू सेम तसा आहे तो.
हा, ओके.
हो.
सतत कोण झोपतं आपल्या सेटवर?
सतत झोपतं म्हणजे all over common answer Shivani Pawar म्हणजेच अ, ज्योती जाधव.
हम्म.
अ, ती सारखी सीन चालू असेल तर इथं एक डुलकी मारून येणार, अ, गाडीत जाऊन झोपणार, म्हणजे सकाळी गाडीत येताना झोपणार, असंच चालू असतं तिचं.
ओके. सतत नखरे कोण करत?
सतत नखरे. आता सई दिदी आणि केवढा
का रे?
त्यांचं काहीतरी आपापलं सारखं आपलं फोनमध्ये हे काय कॅमेरा उघडून काय बघायचं आपण कसे दिसतोय.
हम्म.
अ, परत आत्ता मगाशीच की केवढा पावडर लावत बसलेली आता तिथं. आणि सारखं ग- स- घरी अ, इथं ऑफिसवर गेल्यावर नुसतं गेल्यावर डायरेक्ट कपडे पण काढत नाहीत, ते डायरेक्ट तोंड धुवायला घेतात.
तर ती चांगली गोष्ट म्हणजे चांगली सवय आहे ना.
हा हा हा.
मस्तीखोर कोण आहे?
मस्तीखोर विकास.
का?
तो खूप उड्या मारतो, खूप उड्या मारतो आणि इकडे तिकडे सारखा पळत असतो आणि सगळ्यांची खोड काढतो, म्हणून तो मस्तीखोर.
ओके. सेटवर ढ कोण आहे रे आपल्या? ढ
ढ नाही, कोणच कोणच नाहीये.
कोणच नाहीये. ओके. आळशी कोण आहे?
आळशी अथर्व आधाटे.
का रे बाळा?
त्यानं गेल्या शेड्यूलला चार दिवस आंघोळ नव्हती केली.
बापरे. अजून?
अं, अजून तर त्याचं अंथरूण पण काढून ठेवत नाही. सकाळी त्यानं लेट केला अंथरूण काढून ठेवायला.
ओके. अ, नुसते फंबल कोणाचे असतात?
श्रेयस कटके.
एखादं सांगशील काय फंबल मारलेलं त्याने?
अं, तसं नाही, पण तो फंबल मारल्यावर असं करतो, अ, अ, अ.
एकटा जीव सदाशिव कोण आहे?
संध्या दीदी.
एकटी असते.
हो, ती सारखी एकटी असते, खरी गोष्ट आहे.
ओके. खादाड कोण आहे आपल्या सेटवर?
अथर्व आधाटे.
का?
त्यानं अ, आता <laughs> कसं सांगू तो म्हणजे त्याला नवीन नवीन गोष्टी ट्राय करायला आवडतातच म्हणतो. जेवण पण इतक्या स्पीडनं खातो.
अच्छा, म्हणून तो खादाड आहे. ओके. नुसते रील्स कोण करतं किंवा कोण बघतं?
नुसते रील्स कराय करायचं गेलं तर ओम पानसकर आणि बघायला गेलं तर सृष्टी दनाने म्हणजेच केवढा.
ओके. सतत फोनवर कोण असतं? सतत फोन.
अं, रुद्र इनामदार म्हणजे विकास.
चिडका बिब्बा कोण आहे?
रुद्र इनामदार म्हणजेच विकास, कारण सेटवर असा एक आर्टिस्ट नाहीये ज्याच्यासोबत त्याची भांडणं झाली नाहीत, म्हणजे ऑल ओव्हर सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये त्याची भांडणं आहेत.
ओके. आणि याच्यातलं तुला काही ऍड करायचं असेल याच्यात, तर कोणता शब्द कोणासाठी ऍड करशील?
मी हम्म, तुमच्यासाठी ॲड करेन.
Okay.
Best producer of the year.
अरे बाप रे, प्लीज टाळ्या वाजवा. आता एंड करायचा आहे तर एंड मी नाही करत आहे सध्या, एंड तुम्हीच करा.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या itsmajja या यूट्यूब चॅनलला. आणि आठवी ही वेबसिरीज गुरुवारी दीड वाजता बघा.
नक्की बघा. Thank you so much and bye.
Bye.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.